नमस्कार. महादेवी महिला मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकू समारंभ शनिवार दिनांक 18/1/2025 रोजी संपन्न झाला. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्याकरता मंडळाच्या अध्यक्षा कामिनी दुर्वन पाटील व खजिनदार जयश्री अनिल पाटील, उपाध्यक्ष पौर्णिमा हनुमान पाटील, सचिव निर्मला मच्छिंद्र पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. या मंडळामध्ये 288 सदस्य आहेत. तर सर्व महिला सदस्यांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतला. सर्वांसाठी मंडळाच्या वतीने गिफ्ट व हळदी कुंकू साहित्य देऊन त्यांचं औक्षण केलं, त्यांचं स्वागत केलं. त्याचबरोबर दोन खेळांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्याकरिता दापोडे गावचे प्रथम नागरिक सरपंच श्री विजय गोपीनाथ पाटील यांनी स्वखर्चातून गिफ्ट व साड्या सर्वांसाठी दिल्या. तसेच उत्तम नाश्त्याची, पावभाजीची मेजवानी दिली. कार्यक्रमाच्या प्रसंगी त्यांचे विशेष आभार देखील मंडळाच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ मंडळाचे जुन्या कार्यकर्त्यांचं देखील स्वागत करण्यात आलं. तर चला पाहूया दापोडे गावाच्या महादेवी महिला मंडळाच्या वतीने हा हळदी कुंकूचा कार्यक्रमातील काही क्षणचित्रे.
काय झालं? तुम्ही सांगा.
आणि अगरबत्त्या पण आण बाबा.
दोन्ही सेम आहे.
हळदी कुंकवाला आपण सुरुवात करूया. 5 फुलं पहिला बांधायची सुरुवात. सुद्धा आपण येऊया, पण प्लीज कोणी घाई करू नका जायची घरी. आपली कट करायच्या टायमाला एक महिना सुद्धा त्यांचा चुकला नाही. नेहमी करत असतो ग्रामपंचायत, त्यांचा सुद्धा आपण दरवेळेला एक जोरदार टाळ्यांनी हे करूया. आणखी
आई बघा.
टाळ्या वाजवा रे, जेवले नाही का? पावभाजी आहे खायला जोरदार.
बस का आता एक नंबर देणारच नाही.
आपण तर आता इतर गोष्टी बघून शिकतोय, त्यांच्याकडनं खरोखर ही गोष्ट शिकण्यासारखी आहे का कसं त्यांनी मंडळ आजपर्यंत काय प्रधान मुली साथ देतात आई राजांच्या. करूया सुरुवात. कोणाला काही बोलायचं असेल हळदी कुंकू विषयी का इतर काही तर बोलू शकता.
आज आपलाच दिवस आहे. हळदी कुंकू
माझ्या तोंडावर आवडा लोक.
हॅलो.
गुलाबाचा पाणी माझं नाव घेते अनंताची राणी.
बघा, आपण घरात कुठलीही नवीन वस्तू आणो, नवीन गाडी आणो, काही वस्तू आणो, परंतु आपण तिचा शुभारंभ हळदी कुंकू केल्याशिवाय करत नाही. म्हणजे हळदी कुंकूला एवढं महत्व आहे. तसंच हळदी कुंकू म्हणजे काय, तर एकत्र येणे. आजच्या या कलियुगात आपण बघितलं तर एक मोबाईल सोडला तर महिलांजवळ काही जास्त आपल्या बाजूच्या शेजारच्या घरात काय चालू आहे आपल्याला माहिती नाही. आपण मोबाईलवर बघतो तेव्हा आपल्याला समजते. हळदी कुंकूच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र येतो, सुख दुःख वाटून घेतो, हसतो, म्हणजे गाणी बोलतो, नाचतो. आता आपण बघितलं असेल आपल्या महिलांनी किती सुंदर प्रकारे डान्स केलेला आहे. ही हळदी कुंकू करणे ही आपल्या भारतातच पहिली संस्कृती आहे. आपण भारताच्या पुढे गेलो तर आपल्या टिकली, बांगडी, साडी, मंगळसूत्र हे काही दिसणार नाही. आपण खूप भाग्यवान आहोत की आपला या भारत देशात जन्म झालेला आहे. म्हणजे आपल्याला खूप आपल्याला हे पाहिजे, आपला गर्व पाहिजे की मी भारतीय आहे. आणि या भारतीय संस्कृतीत मला हळदी कुंकूचा हे मिळालेलं आहे. आणि खरोखर आज एवढ्या महिलांना नटून थटून बघून खूप आनंद होतो. तर आपण अशाच प्रकारे दरवर्षी एकत्र येऊन हळदी कुंकू करून, हसून खेळून हा सण उत्साहात साजरा करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महादेवी महिला मंडळ, आमच्या महादेवी महिला मंडळाचा हळदी कुंकूचा समारंभ झाला, संपूर्ण झाला. त्या समारंभामध्ये आमच्या 277 बायकांपैकी तरी कमीत कमी 150 बायकांची हजेरी होती. त्यात आम्ही भरपूर गेम्स वगैरे ठेवले आणि चांगल्या प्रतीने प्रतिसाद दिला आमच्या वरिष्ठ मंडळींनी. आणि आमच्या ग्रामपंचायत पण आम्हाला दरवर्षी चांगल्या प्रमाणे सहकार्य करत असते, चांगल्या गोष्टीसाठी आम्हा महिलांना प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असते. तसंच यावर्षीचे विद्यमान सरपंच विजय गोपीनाथ पाटील यांनी आम्हाला बक्षीस समारंभासाठी बक्षीस उपलब्ध करून दिले व नाश्त्याची सोय उपलब्ध करून दिली. त्यांच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते त्याबद्दल. आणि आम्ही त्या महिला हळदी कुंकाचे गेम ठेवलेले, त्याच्यामध्ये चेंडू टाकणे, बादलीत बॉल टाकणे किंवा इतर दुसरे स्ट्रॉ विथ फुगर बलून्स असे काही गेम्स ठेवलेले, ते सुद्धा गेम मस्त रीतीने एकदम पार पडले. आज संपूर्ण हा हळदी कुंकाचा समारंभ एकदम छान व चांगल्या रीतीने आम्ही पार पडलेला आहे. आम्हा चौघींनाच असा सपोर्ट सगळ्यांचा मिळावा ही महादेवी आईच्या चरणी प्रार्थना. आणि अशा रीतीने आम्ही आज पूर्ण हळदी कुंकाचा आजचा हा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडलेला आहे. धन्यवाद.